नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बटाट्याचे मस्त कागदासारखे पापड बनवणार आहोत, जे खायला खूप मस्त लागतात. काही जणांचे बटाट्याचे पापड बनवताना तुटतात, पण आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे हे पापड खूप मस्त होईल आणि तुटणारही नाही. चला तर बघूया बटाट्याचे पापड. बटाट्याचे पापड बनवण्यासाठी इथे एक किलो बटाटा घेतला आहे. बटाट्यांना उकडून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, बटाटा टाकूया. कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया व याला उकडून घेऊया. मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. तर चार मिरच्यांना बारीक चिरून घेतला आहे. मिक्सरचं झाकण लावून याची पेस्ट बनवून घेऊया. चवीपुरतं मीठ घेऊया. तीन शिट्ट्या केल्यानंतर गॅस बंद केला होता. आता कुकरचं झाकण उघडलं आहे. बटाट्यांना एका ताटात काढून घेऊया. बटाटे थोडेसे कोमट झाले आहे, जास्त गरम नाही आता. याचे सालपट काढून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व बटाट्यांचे सालपट काढून घेऊया. बटाट्यांना जास्त शिजवून नाही घ्यायचं, एकदमच गाळ होईपर्यंत असंच शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला पापड बनवताना जास्त त्रास नाही होणार. तर अशा प्रकारे बटाट्यांचे सालपट काढून घेतले आहे. आता एक चाळणी घेतली आहे. चाळणीवर बटाट्यांना असं किसून घ्यायचं आहे व याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते किसणीचा वापरही करू शकता. तर अशा प्रकारे मी याला बारीक करून घेत आहे. वरून प्रेस करण्यासाठी चम्मच घेतला आहे, तुम्ही इथे ग्लासचा वापरही करू शकता. तर अशा प्रकारे बटाट्यांना एकदम बारीक करून घेतला आहे. पापडांमध्ये फक्त मिरचीचा फ्लेवर यावा यासाठी आपण एक टिप्स फॉलो करणार आहोत. तर मिरचीची जी पेस्ट आहे ती एका चाळणीवर टाकली आहे. वरून एक ते दीड चमचा पाणी टाकलं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि आता हा रस थोडासा हाताने प्रेस करून गाळून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त आपल्याला मिरचीचा फ्लेवर येईल, त्यातील बिया किंवा मिरचीचे जे बारीक कण आहे ते लागणार नाही खाताना. पापडांना चव यावी यासाठी मीठ टाकलं आहे एक ते दीड चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. उपवासासाठी शेंगदाण्याचं तेल यूज करते, तर हाताला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर बटाट्याला अशा प्रकारे एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं एकसारखं याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे एकदम स्मूथ होतं. तरी ते तुम्ही बघू शकता याचा अशा प्रकारे गोळा बनत आहे व हे एकदम एकजीव झालं आहे. पुऱ्या प्रेस करायचं मशीन घेतलं आहे. आता इथे दोन प्लॅस्टिक पेपर घेतले आहे. तुम्ही एकच मोठा प्लॅस्टिक पेपरही घेऊ शकता. आता याला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलं आहे. आता याचे गोळे बनवून घेऊया. तर इथे तुम्ही मध्यम आकाराचे किंवा मोठे थोडेसे गोळे बनवून घेऊ शकता. मी आता इतका गोळा बनवला आहे मीडियम साईजचा.
गोळा ठेवल्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं आहे. वरून दुसरी प्लॅस्टिक शीट ठेवत आहे. आता हलक्या हाताने प्रेस केला तरी हा इतका मोठा झाला आहे. पुन्हा याला थोडंसं जोर देऊन प्रेस करत आहे. तर तुम्ही बघू शकता किती पातळ पापड तयार आहे. प्लॅस्टिक शीट काढून घेतली आहे. आता याला दुसऱ्या मोठ्या प्लॅस्टिक शीटवर असं पलटून सुकण्यासाठी टाकूया. तर उन्हामध्येच मी लगेच टाकत आहे. अजून एक पापड बनवून दाखवते. तर गोळा ठेवला आहे प्लॅस्टिक शीटवर, थोडंसं प्रेस केलं तरी तो इतका गोल झाला आहे. त्यानंतर थोडंसं जोर देऊन प्रेस केलं तर हा इतका पातळ मोठा झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आल्हाद याला पलटून घ्यायचा आहे प्लॅस्टिक शीटवर अशा प्रकारे व उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व पापड बनवून घेऊया. हे पापड मी डायरेक्टली उन्हामध्ये सुकवत आहे. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही पंख्याच्या हवेखाली सुकवू शकता. उन्हामध्ये याला दोन दिवस मी चांगलं सुकवून घेणार आहे. तर आता इथे सर्व पापड तयार आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ आणि मस्त झाले आहे. वरून एक ओढणी टाकत आहे म्हणजे धूळ वगैरे यावर जाणार नाही. आता संध्याकाळी मी तुम्हाला हे पापड दाखवत आहे. हे अशा प्रकारे इतके सुकले आहे, पण अजूनही थोडेसे ओले आहे. तर अजून एका दिवसाचं ऊन आपण याला देणार आहोत. अशा प्रकारे सर्व पापड पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे पापड किती पातळ झाले आहे, खाली चिटकत नाहीये, खूप इझिली पलटले जात आहे व असे चिटकून तुटत नाहीये. खूपच व्यवस्थित हे पापड बनले गेले आहे. अजून एका दिवसाचं याला ऊन दाखवून घेऊया. पापडांना दोन दिवसाचं ऊन देऊन घेतलं आहे. हे व्यवस्थित सुकले गेले आहे व इथे पापड तयार आहे. तुम्ही याला फॅनच्या हवेखाली सुकवत असाल तर तीन ते चार दिवस लागतील. त्यानंतर तुम्ही एक ते दीड तासाचं ऊन देऊन घ्या, म्हणजे हे जास्त काळ टिकतात. उपवासाचे बटाट्याचे पापड तयार आहे. हे पापड तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता व वर्षभरासाठी याचा वापर करू शकता. जेव्हा उपवास आहे किंवा केव्हाही तुम्ही याला तळून खाऊ शकता. खूप मस्त लागतात कुरकुरीत. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने उपवासाचे बटाट्याचे पापड बघितले. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.